बघा, निकाल लागणारच आहे, कारण की पीओपी जर समजा विषारी असतं तर मला वाटतं पीओपी मग कुठल्याही क्षेत्रात विषारी येते, मग ते भिंतीला लावणार असू देत नाही तर मूर्ती बनवणार, विषारी तर आहे. पण माझं एक असं मत, माझी एक अशी मनातली इच्छा आहे की जर समजा ते विषारी आहे, जर आपण विषारी वस्तू बंद करतो मग पीओपी बंदी का नाही करत? कारण की विषारी नाही आहे त्याच्यामध्ये बंदी नाही आहे. कारण की आता समुद्रामध्ये केमिकलचं पाणी जातं तेव्हा मासे मरतात, बरोबर आहे. तर जर तुम्ही कंपन्या बंद नाही करू शकत मग तो पीओपी बंद करून काय होणार आहे? काहीच नाही होणार. कारण की जर जी गोष्ट विषारी आहे ती पहिली बंद करा. पीओपी वर्षातून एकदा विसर्जन होतो, पण त्याचंही विघटन होतं, पण त्याला कालावधी लागतो. बाकी जे वर्षभर रोज केमिकलचं पाणी समुद्रात चाललंय त्यामुळे काय होतं, समुद्र खराब होतं हे लोकांना दिसत नाही, पण मूर्ती तिथे विसर्जन गेले की समुद्र खराब होतं हे दिसतं. तर हे
पण त्यांच्याकडे जाणून घेऊया की येणारा काळ हा कशा पद्धतीने ते बघताय, काय काय येणाऱ्या काळात मूर्ती बनवणं आणि मूर्तिकार घडवणं हे फार मोठी गोष्ट असेल. आणि आज संजयजी आपलं हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
आज खूप मोठी संकल्पना आहे की ज्या पद्धतीने आपण जर गेल्या अनेक वर्षांवर्ष मूर्त्या बनवत आहातच, पण त्या पद्धतीने येणारी पिढी सुद्धा मूर्ती बनवणारी पाहिजे अशा पद्धतीने तुमच्या मनात संकल्पना नक्की असणार. आणि त्याच माध्यमातून आज रवींद्र वायकर यांच्या पद्धतीने आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने संकल्पना होती, ती कशी या ठिकाणी आला?
खरं तर जोगेश्वरीमध्ये सर्वप्रथम असा कार्यक्रम होतोय आणि हा जी संकल्पना आहे याचा जो विचार आला तो रवींद्र वायकर साहेब यांच्या मनात आला आणि त्यांनी असं ठरवलं. खरं म्हटलं तर हा कार्यक्रम दिंडोशी विभागात आला होता, पण तिथे साहेबांनी बघितलं की हा खूप वेगळाच आगळावेगळा कार्यक्रम होतोय. जो गोकुळधामचा जो राजा आहे तिथं हा कार्यक्रम झाला. साहेबांनी बघितला तो कार्यक्रम वायकर साहेबांनी, आणि त्यांच्या मनात असं आलं की हा कार्यक्रम खरं म्हटलं तर जोगेश्वरीमध्ये सुद्धा झाला पाहिजे. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे, ह्याच्यातून मूर्ती तयार घडणार आहे. त्यासाठी हा साहेबांनी हा जो कार्यक्रम ठेवला आहे, इथे जो कार्यक्रम ठेवण्यात आला त्याचा एक म्हणजे उद्देश असा होता की पर्यावरणाला वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर मुलांच्या हातात एक वेगळी कला यावी. कारण की आता या क्षेत्रामध्ये मी माझा अनुभव आहे, मी पुण्याला गेलो होतो या कार्यक्रमासाठी, तिथे डॉक्टर सुद्धा आले होते हे शिकण्यासाठी, इंजिनियर आले होते शिकण्यासाठी, कारण की त्यांची इच्छा आहे की मूर्ती बनवणे आणि घडवणे आणि पर्यावरण वाचवण्यासाठी त्यांना आजच्या युगामध्ये त्याची खरंच गरज आहे. कारण की प्रदूषण करण्यासाठी आपण मूर्ती नाही बनवायची, आपल्याला प्रदूषण टाळण्यासाठी आपल्याला मूर्ती बनवायची. तर ह्या आशेने बरेच छोटे छोटे कलाकार आलेले आहेत आपल्या इथे आणि आज एक चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम सुरू आहे.
संजय, त्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्षांवर्ष मूर्त्या बनवत आहेत, त्यानंतर आपण गणेश गल्ली त्या त्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर.
त्याबद्दल तुम्ही गेले अनेक वर्ष नावाजलेल्या मंडळावर काम करतो.
त्यामुळे गणेश गल्लीची जी मूर्ती आहे ती माझे मोठे बंधू सतीश वळिवडेकर आणि त्यांच्या बरोबर सह मूर्तिकार म्हणून मी असतो. ते बंधू जरी असले तरी त्यांना मी गुरु मानून इकडे गणेश गल्लीची असेल किंवा परेलचा राजा असेल, कुलाबाचा युवराज असेल, चार बंगल्याचा असेल किंवा अनेक असे नामवंत मंडळ आपल्या बरोबर आहेत. आणि सतीदादा वळिवडेकर आणि मी आम्ही मिळून अशा बऱ्याच मूर्त्या घडवत असतो. आणि यावर्षी एक विशेष म्हणजे कोल्हापूरवरून, नागपूरवरून अशा अनेक मंडळ आपल्या मुंबईमध्ये खास आलेले आहेत आपल्याकडे मूर्ती घेण्यासाठी. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना आमच्यावर असणारं प्रेम आणि आम्ही घडवतो ती मूर्ती अतिशय मोहक झाल्यामुळे त्यांच्या मनात असं आहे की आमची मूर्ती, प्रत्येक मंडळाची अशी एक इच्छा असते की आमची मूर्ती सर्वात सुंदर असावी. अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे गोकुलधामचा जो राजा आहे तो सुद्धा आम्ही घडवलेला आहे, सतीदादा वळिवडेकर आणि मी. तर त्याबद्दल खूप आनंद आहे की मंडळ आता तयार होत आहेत वेगवेगळ्या मूर्ती बनवण्यासाठी.
संजयजी, आता आपण वळण घेतो विषयावर. ज्या पद्धतीने मूर्तिकारांचं संकट हे गेले अनेक वर्ष आपण बघतो आहोत, नेहमी कायदे आणि पर्यावरण या विषयावर बोललं जातं आणि त्याच माध्यमातून मूर्तिकार हा 24/7 टेन्शन मध्ये असतो की यामध्ये काय होणार, आणि त्या पद्धतीने जे कायदे दाखवले जातात ते अत्यंत गणेशोत्सवाच्या अगदी जवळ येताना कायदे दाखवले जातात. याबद्दल मूर्तिकार म्हणून तुमच्या मनात काय वाटतं?
बघा, मूर्तिकार हा कुठल्याही पार्टीशी किंवा कुठल्याही संघटनेशी निगडीत नसतो, पण मूर्तिकाराला काय हवं असतं, एक जागा हवी असते आणि दुसरी गोष्ट मूर्ती घडवण्याची जागा पण आहे. आणि त्याचबरोबर जे संकट आहे, म्हणजे मला हे कळत नाही की आपला जो गणेश उत्सव आहे महाराष्ट्राची शान आहे आणि गणेश उत्सव बघण्यासाठी लोक महाराष्ट्राच्या बाहेरनं पण येतात, थायलंड, चायना, अमेरिका इथून लोक हा उत्सव बघण्यासाठी येतात. आणि हा उत्सव जर आपण जर मिटवला, संपवला तर महाराष्ट्राची जी ओळख आहे ती कमी होऊ शकते. म्हणून सार्वजनिक मंडळांना आणि मूर्तिकारांना ना महाराष्ट्र शासनाने मदत करावी आणि हा उत्सव अतिशय मोठ्या उत्सवात साजरा व्हावा यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन मूर्तिकार आणि मंडळात सहकार्य करून हा उत्सव अजून मोठा व्हावा यासाठी. आणि आताच हल्ली या उत्सवाला महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचा एक महाउत्सव म्हणून आणि एक मोठा उत्सव म्हणून घोषित राज्य उत्सव करण्यात आलेला आहे. तर मी तर बोलतो राज्य उत्सव तर आहेच हा, पण आता याला अजून खूप वेगळी एक छटा भेटणार आहे, जेणेकरून पुढे वर्ल्ड मधले लोक इथे आज बघण्यासाठी येतील हा उत्सव.
या पद्धतीने पीओपीच्या मूर्त्यांना बंदी हा विषय नेहमी घेतला जातोय आणि त्याच माध्यमातून यावर्षी एक येणार निवडणुका म्हणून मला कळतं प्रिंट चाललंय सध्या, पण त्या पद्धतीने ज्या इको फ्रेंडली मूर्त्या आहेत आणि हे बनवणं इतकं शक्य नसतं असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे.
बरोबर,
पण पीओपीच्या मूर्त्या फार मोठ्या प्रमाणात बनवल्या जात आहेत, याबद्दल तुमचं काय?
राईट. बघा, मूर्ती कशी असते, मूर्ती समजा पीओपीची असू दे किंवा मातीची असू द्या किंवा अजून कुठल्याही वस्तूपासून बनवली असू दे, शेवटी काय असतं, पसंत महत्वाची आहे. मला कुठली मूर्ती घ्यायची आहे, मातीची घ्यायची का पीओपीची घ्यायची आहे, हे गणेश भक्तांनी ठरवावं. आणि ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या मातीच्या बनवू शकतात, पण जेव्हा आपण विसर्जनाला येतो किंवा आगमन करतो त्यावेळेस ती मूर्ती तुटण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी पीओपी हे सर्वात उत्तम माध्यम आहे. आणि जी घरगुती मूर्ती आहेत त्या तुम्ही मातीच्या घेऊ शकता, पीओपीच्या घेऊ शकता, कारण की त्या छोट्या मोठ्या असण्याकडे तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. पण मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्या मातीच्या बनणे अशक्य आहे, कारण की मूर्ती खंडित होऊ शकते आणि त्याचं जे चित्र आहे ते खूप विदारक असेल. त्यासाठी पीओपी असू दे किंवा माती, कुठलीही गोष्ट हानिकारक नाहीये, कारण की जे गोष्टी ज्या उपलब्ध आहेत ह्या मानव निर्मित नाहीये, ते निसर्ग निर्मित आहे. तिथूनच आपण ती घेऊन आपण मूर्ती घडत असतो.
ज्या पद्धतीने पीओपी हानिकारक नाही यासाठी कमिटी नेमली गेली आणि त्या कमिटीचा नंतर रिपोर्ट कधीपर्यंत क्लिअर झाला नाही असं म्हटलं गेलं.
बरोबर
जे नरेश देगावकर उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत, ते तर या गोष्टीवर लढत असतात सरकारसोबत, पण या गोष्टीचा निकाल लागेल असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर. बघा, निकाल लागणारच आहे, कारण की पीओपी जर समजा विषारी असतं तर मला वाटतं पीओपी मग कुठल्याही क्षेत्रात विषारी येते, मग ते भिंतीला लावणार असू देत नाही तर मूर्ती बनवणार, विषारी तर आहे. पण माझं एक असं मत, माझी एक अशी मनातली इच्छा आहे की जर समजा ते विषारी आहे, जर आपण विषारी वस्तू बंद करतो मग पीओपी बंदी का नाही करत? कारण की विषारी नाही आहे त्याच्यामध्ये बंदी नाही आहे. कारण की आता समुद्रामध्ये केमिकलचं पाणी जातं तेव्हा मासे मरतात, बरोबर आहे. तर जर तुम्ही कंपन्या बंद नाही करू शकत मग तो पीओपी बंद करून काय होणार आहे? काहीच नाही होणार. कारण की जर जी गोष्ट विषारी आहे ती पहिली बंद करा. पीओपी वर्षातून एकदा विसर्जन होतो, पण त्याचंही विघटन होतं, पण त्याला कालावधी लागतो. बाकी जे वर्षभर रोज केमिकलचं पाणी समुद्रात चाललंय त्यामुळे काय होतं, समुद्र खराब होतो हे लोकांना दिसत नाही, पण मूर्ती तिथं विसर्जन केलं की समुद्र खराब होतो हे दिसतं. तर हे चुकीचं आहे. तर तुम्ही त्याच्यातील शासनाने विचार करावा, योग्य तो पर्याय काढावा.
आता एक शेवटचा प्रश्न घेतो, ज्या पद्धतीने मूर्त्यांचं ते कॉम्पिटिशन म्हणायला गेलं तर आपण त्या आसपास केला, त्या पद्धतीने एक मंडळ, दोन मंडळ अशा पद्धतीने आज लाखो मंडळाच्या आसपास महाराष्ट्रामध्ये झाले असतील, पण त्या पद्धतीने मूर्ती ही उंच उंच पद्धतीने वाढत आलेली आहे.
हा हा.
मूर्तिकार म्हणून तुमचं काय मत आहे? ज्या पद्धतीने आपण देवाची भक्तिभावाने पूजा करतो, पण मूर्ती ज्या पद्धतीने बनवली जाते पण नंतर विसर्जन उपयोग येतात, याबद्दल मूर्तिकार म्हणून तुमचं काय मत आहे? मूर्ती मोठीच असावी का मूर्ती छोटी भक्तिभावाची असावी, कशी मूर्ती असावी?
लहान मूर्ती आणि मोठ्या मूर्तीमध्ये मी तुम्हाला छोटंसं एक सांगतो की लहान मूर्ती असते ना, ती घरगुती मूर्ती असते, बरोबर आहे. तिला जास्त मोठी करता येत नाही की घरामध्ये जागा नसते. पण मोठी मूर्ती का असावी याचं एक मी तुम्हाला उदाहरण देतो की कुठली गोष्ट जर GANPATI जर विशाल आहे तर त्याची मूर्ती आपण लहान का बनवावी? मूर्ती जितकी मोठी असेल तितकीच जो जो दिसतो, जो जो रूप आहे गणेशाचं, विशाल रूप आहे, ते निराकार रूप आहे, ते छोटंसं नाहीये. ज्यांनी हा पूर्ण विश्व बनवलं तर ती मूर्ती लहान असू नाही शकत. अडचणीमुळे ती घरातली लहान असू शकते, पण सार्वजनिक उत्सवाच्या बाबतीत ही मूर्ती खूप मोठी असणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळे तर पूर्ण वर्ल्ड मध्ये आपलं नाव आहे की मोठ्या मूर्त्या बनतात आणि सुंदर बनतात. तर महाराष्ट्रामध्ये अगदी चायनावाले, थायलंडवाले आणि सिंगापूरवाले सुद्धा हा उत्सव तिथे आता सुरू करतायत आपल्या महाराष्ट्राचा हा उत्सव बघून. म्हणून मोठ्या मोठ्या बनवाव्यात आणि जास्त त्रासदायक बनवू नये. म्हणजे जिथे आपण बघतो की रस्ते लहान आहेत किंवा ब्रिज आहेत, त्याचा एक अभ्यास करून मूर्तीची साईज ठरवावी. खरं म्हणलं तर विसर्जनची व्यवस्था कृत्रिम तलावामध्ये आणि नैसर्गिक स्रोतामध्ये होते. नैसर्गिक स्रोतामध्ये आता सध्या बंदी आहे मला वाटतं, पण कृत्रिम तलावामध्ये विसर्जनाला बंदी नाहीये. पण जे मोठे GANPATI आहेत ते आपण समुद्रावरतीच नेतो आणि तिथे जर शासनाने व्यवस्था जर केली विसर्जनाची तर मला वाटतं कुठलाही विटंबना होणार नाही. पद्धतशीर विसर्जन करणं गरजेचं आहे मध्यभागी जाऊन. आणि भरती आणि ओटी हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. जेव्हा भरती असते तेव्हा समुद्राच्या जवळ पाणी असतं आणि ओटीला पाणी कसं कमी होतं, आणि जेव्हा ओटी होते तेव्हा आपण ती मूर्ती त्यापेक्षा दुप्पट पटीने जर सेंटरला जर विसर्जन केली तर मूर्ती परत बाहेर येणार नाही आणि आतल्यातून विसर्जन होणार.